क्षिती. खालच्या आळीची आली गीती. कोणाला? गीती. कशासाठी आले बरं ते? पाण्यासाठी. वरच्या आळीची आली क्षिती, खालच्या आळीची आली गीती. दोघी नळावर भांडत होती ग माय शेजारांचं के बाई. दोघी नळावर भांडत होती ग माय शेजारांचं के बाई. आणि मग त्यांचे भांडणं सुरू झाले. आता भांडणं सुरू झालं की तिकडून काय झालं बघा, तिकडून धावत आली शशी. कोण धावत आली? शशी. तिकडून धावत आली शशी. लगेच एक माणूस, तुम्हाला जायचं म्हणे लवकर, मला काम आहे, ते भांडा लावते, त्याचं नाव भाणे असते. तिकडून धावत आली शशी, तिनं भाण्याची धरली मिशी. भाण्या म्हणते घेऊ का फाशी ग माय शेजारांचं के बाई. भाण्या म्हणते घेऊ का फाशी ग माय शेजारांचं के बाई. मग परत तिकडून धावत आली इमली, तिनं धरून साऱ्याला तेंबली. दाटी इसकत आली कमली ग माय शेजारांचं के बाई. दाटी इसकत आली कमली ग माय शेजारांचं के बाई. मग आता पाणी जाणार. मग शेवटचा नंबर, तिकडून धावत आली ठकी. कोण आली? ठकी. कशासाठी आली ती? पाण्यासाठी. तिकडून धावत आली ठकी आणि तिनं सखीला मारली बुक्की. नाही, तिकडून धावत आली ठकी, तिनं सखीला मारली बुक्की आणि एका बुक्कीत केली मुक्की ग बाय. ओके, धन्यवाद.